नव्याने विकसित होत असलेल्या अंबरनाथच्या चिखलोली सर्वोदय नगर परिसरात पाण्याची मोठी समस्या निर्माण झाली आहे. या भागातल्या रहिवाशांना पुरेसं पाणी मिळत नसल्यानं नागरिक त्रस्त झाले आहेत. युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर यांच्या नेतृत्वाखाली या नागरिकांनी महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कार्यालयावर धडक दिली. सर्वोदय नगर परिसरात मागील काही वर्षात लोकवस्ती मोठ्या प्रमाणात वाढली असून नवनवीन गृह प्रकल्प उभे राहत असल्यानं लोकसंख्या झपाट्यानं वाढत चालली आहे. मात्र या वाढत्या लोकसंख्येची तहान भागवण्यात महाराष्ट्र जीवन प्राधिकरण कमी पडत असल्याचं पाहायला मिळतंय. कारण मागील सहा महिने सुरळीत असलेला या भागातील पाणीपुरवठा अचानक मागील काही दिवसांपासून अनियमित आणि अनिश्चित झालाय. त्यामुळे त्रासलेल्या नागरिकांनी युवासेना तालुका प्रमुख शैलेश भोईर यांच्या नेतृत्वाखाली त्यांनी मजीप्रा कार्यालयावर धडक दिली. यावेळी कार्यकारी अभियंता मिलिंद देशपांडे यांना निवेदन देत ही समस्या मार्गी लावण्याची मागणी करण्यात आली. तसंच आपल्या मागण्या मान्य न झाल्यास सुमारे हजारो महिला पुरुष मजिप्रावर हंडा मोर्चा काढतील असा इशारा यावेळी देण्यात आला.
का मागील एक आठवड्यापूर्वी आम्हाला पाणी येत होतं, खूप प्रम जास्त प्रमाण नाही पण व्यवस्थित मुबलक येत होतं. परंतु मागील एक आठवड्यापासून महाराष्ट्र जीवन प्राधिकरणाच्या आदेशानुसार त्यांनी आमचं पाण्याचं टायमिंग कमी केलं. त्यामुळे मागील आठवडाभर आमच्या सर्व नागरिकांना खूप पाणी टंचाईचा त्रास सहन करावा लागत होता. तर त्या संदर्भात आज आम्ही निवेदन देण्यासाठी सर्व सोसायटीचे ज्या ज्या सोसायट्यांना आज मागील आठवड्यात खूप प्रमाणात पाण्याचा त्रास सहन करायला लागला त्या सर्व सोसायटीचे नागरिक, चेअरमॅन आम्ही आज सर्व मुख्य अभियंता यांची भेट घेण्यासाठी आलेलो होतो. आज सर्वोदयनगर चिखलोली परिसरामध्ये दहा ते बारा हजार फ्लॅटमध्ये लोकं राहतात आणि महाराष्ट्र जीवन प्राधिकरणामार्फत कमीत कमी पाचशे बत्तीसपेक्षा जास्त कनेक्शन मंजूर करून दिलेले आहेत. तर साहेबांना म्हणचं असंच म्हणणं होतं की तुम्ही ज्या प्रमाणात कनेक्शन मंजूर करून दिलेत आणि तुम्ही आता जो टायमिंग जो दिलेला आहे सहा तासात, तर या सहा तासात सर्व सोसायट्यांना पुरेशा प्रमाणात पाणी मिळणं शक्य नाही. तर आज आम्ही साहेबांना विनंती केली का तुम्ही जो रोजचा टाईम आहे त्यात काहीतरी टाईम वाढवून द्या. तर साहेबांनी देखील आमचं मान राखत साहेबांनी आम्हाला एक तास टायमिंग वाढवून दिलेलं आहे आणि एक तासात त्यांनी ॲडजस्ट करायला सांगितलं आहे. जे वॉलमन आहेत त्यांना सांगितलं आहे का तुम्ही एक तास वाढवून द्या. जर त्या वेळामध्ये जर त्यांना मुबलक प्रमाणात जर पाणी नाही उपलब्ध झाला तर पुढे देखील साहेब आम्हाला टाईम वाढवून देणार आहेत. माझ्या हातात हे निवेदन आहे आणि सगळ्या सोसायटी हे पर्सनल माझ्या शैलेश भोईर, मी युवासेना तालुका प्रमुख शिवसेनेचा कार्यकर्ता म्हणून हे निवेदन दिलं. या निवेदनामध्ये मी स्पष्ट उल्लेख केलेला आहे का पुढील आठवड्यात जर आमच्या समस्येवर जर निदान नाही झालं तर आम्ही पूर्ण स सर्वजण सोसायटीतील महिला पुरुष आम्ही हंडा मोर्चा आणणार आहे आणि त्याच्यात देखील नाही झालं तर हेच आंदोलन आम्ही तीव्र स्वरूपात करून निषेध मोर्चा आम्ही महाराष्ट्र जीवन प्राधिकरणावर आणणार आहोत.
आम्ही सर्वोदयनगर परिसर म त्या स- पूर्ण सोसायटी आम्ही एकत्र जमलो आहे. कारण काय की आम्हाला जे पाणी पहिलं मिळत होतं सहा महिन्यापूर्वी, ते पाणी आता मिळत नाही. मिळत नाही म्हणजे जे तासभरसुद्धा आम्हाला पाणी मिळत नाही, त्यामुळे आम्हाला टँकर मागवायला लागतात. ते अ, पाणी घाणीचं पाणी आम्हाला प्यायला लागतं आहे. त्यासाठी आम्हाला शैलेश सरांनी म मदतीला घेऊन आम्ही बऱ्याच वेळा प्रयत्न केले की पाणी थोडंफार वाढेल किंवा त्याच्यातनं काहीतरी मार्ग निघेल, पण तो मार्ग काही निघत नाही. आणि ते झालं आमचे सततचे बिलं येऊन मोठमोठी बिलं येत आहेत, ती बिलंसुद्धा आम्ही पे करतो आहे वेळेवर. पण त्यामुळे आम्हाला ह्या समस्येतून बाहेर काढण्यासाठी आम्ही श्री शैलेश अ, भोईर साहेब यांच्या अ, सोबत हे निवेदन घेऊन आम्ही एम जी बीमध्ये आलेलो आहोत. आम्हाला आश्वासन दिलं आहे त्यांनी की तुम्हाला टायमिंग जे एक तास मिळत होतं त्याच्याऐवजी तास दीड तास आणखी वाढवून देऊ असं आम्हाला त्यांनी आश्वासन दिलं आहे.